नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी संघटनांच्या समन्वयाने व सहभागाने शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी काढण्यात येणाऱ्या पेन्शन क्रांती महामोर्चात कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ पूर्ण ताकदीनिशी उतरणार असल्याचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी मुख्याध्यापक सं संघाच्या विद्याभवन सभागृहामध्ये शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ संयुक्त बैठकीमध्ये सांगितले. या सभेच्या अध्यक्षस्थानी शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड होते. मागील दहा वर्षात जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेद्वारे चालू असलेला लढा सर्व कर्मचारी संघटनांच्या सहकार्याने आता अंतिम टप्प्यात आला आहे. अशा निर्णायक वळणावर एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी मिळवण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक जोरदार आक्रोश व्यक्त करण्यासाठी शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पेन्शन क्रांती महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. इतर राज्यात जुनी पेन्शन योजना लागू होत असेल तर ती महाराष्ट्रात सुद्धा लागू झाली पाहिजे. या मागणीसाठी जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर सेवकांनी या महामोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ यांच्या वतीने करण्यात आले आहे. शनिवार सतरा रोजी बारा वाजता टाउन हॉल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा निघेल. याप्रसंगी शिक्षक नेते दादासाहेब लाड, चेअरमन राहुल पवार, सचिव आर वाय पाटील, खंडेराव जगदाळे, सुधाकर निर्मळे, Sudhakar Sawant, Rajendra Kore, M G Patil, R D Patil, Shivajirao Bhosale, Vinod Patil, Manohar Jadhav, Maruti Phadke, Mangesh Dhanawade, Santosh Gaikwad, Sudesh Jadhav, Amar Varute आदी पदाधिकारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
पेन्शन झाली पाहिजे, कारण मी बाधित आहे त्याच्यामध्ये. त्यामुळं सगळ्यांचीच मानसिकता आहे की पेन्शन मिळाली पाहिजे आणि ती देखील जुनी पेन्शन मिळाली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं बघा तुम्ही, दुर्दैव आहे, लाडकी बहीण योजना जाहीर झाली, त्याबद्दल काय कोणाला दुःख असायचं कारण नाही. दोन दिवसात आदेश निघाला. आदेश निघण्याकरता जगदाळे सरना माहित आहे, राज्यपालाकडे जायला लागते सहीला, हे दोन्ही सभागृहात मंजूर केलेलं आणि राज्यपालांची सही झाल्यानंतर आदेश निघतोय. याने राज्यपालांची सहीची वाट सुद्धा बघितलंय आणि आदेश काढला. आणि आज आमची जुनी पेन्शन योजना हिवाळी अधिवेशनामध्ये जाहीर केली होती आणि पेन्शन देतोय म्हणून, तरी देखील अद्यापही आदेश नाही.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.